गोखले इन्स्टिट्यूट पुणे येथे प्रशासनाकडून डेमोक्रसी वॉलचा एक बॅनर लावण्यात आला होता. यावर विद्यार्थ्यांनी लोकशाही पूरक किंवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये अधिकाधिक संख्येने मतदान कसं होईल यावर भाष्य करणे किंवा तत्सम पोस्ट टाकणे अपेक्षित होते. पण डाव्या विचारसरणीच्या काही विद्यार्थ्यांनी नोटा हाच कसा उत्तम पर्याय आहे असा मजकूर त्यावर लिहिला आणि त्याचा प्रचारही करण्यास सुरुवात केली. वास्तविक आयोगाच्या नियमावलीनुसार नोटा पर्यायाचा प्रचार करणे गैर आहे. सदर जागृती अभियान लोकशाहीच्या मूळ तत्वाला हरताळ फासणारे आहे. असे असूनही गोखले प्रशासनाने याची आजतागायत कुठलीही दखल न घेता कारवाई केलेली नाही. आणि म्हणून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने आज इन्स्टिट्यूटच्या प्रांगणात एक आंदोलन छेडले, प्रशासनाला एक निवेदन केले, हे चांगलेच झाले. पण साम्यवाद्यांची ही कृती लोकशाहीचे गळे घोटणे या विकृत मानसिकतेतून तयार झाली आहे, याची गंभीर नोंद आपण घ्यायला हवी आणि ही कीड वेळीच ठेचून काढायला हवी. जय हिंद.